सारवलेल्या अंगणात सुंदर रेखाटली रांगोळी. नाव घेण्याची आता माझी पाळी. लेक कोणाची यांची, सून कोणाची यांची, राणी कोणाची भ्रताराची. भ्रतार म्हणे का गरुसली मनी. जोडवे बिचव्या मासोळ्या, पैंजन घाला हिला कोणी. बिलवर पाटल्या गोट तोडे माझे भारी. पॅठणची पैठणी मागवा जरदारी. टिक ठुशी मोहनमाळ गळा. जमलाय येथे सुहासिनींचा मेळा. सुवासिनीचे लेणे मंगळसूत्र अन काळी पोत. सासर माहेरच माझ्या जमले गणगोत. बुगडी वेल आणि कुड्या यांच्या जीवावर नेसते मी रेशमी साड्या. खोप्यावर गुलाबाचे फूल, नाकात नथनी, तिला मोत्याचं डुल. मोहनमाळ लक्ष्मी हार आणि घातली गळ्यात ठुशी. यांच्या खुशीतच माझी खुशी. लफा कोल्हापुरी साज आणि जळगावची वाकी. रावांच्या संसारात कुठलीच हाऊस राहिली नाही बाकी.